नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak मराठी. सध्या महाराष्ट्रामध्ये ज्या विकृत घटना घडत आहेत, मालवणची असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो मालवण येथील पुतळा जो निकृष्ट दर्जाचं बांधकाम त्याचं करण्यात आलं होतं आणि तो कोसळला गेला, त्याचबरोबर महिलांवरती मुलींवरती जे अत्याचार महाराष्ट्रामध्ये वाढलेत त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी कॉंग्रेस शरद पवार यांचा जो गट आहे त्यांच्या वतीनं रेणापूरचे जे तालुकाध्यक्ष आहेत, शहरात तालुका तालुकाध्यक्ष बालाजी कदम यांनी आज एक आंदोलन करतायत. आपण त्यांच्याकडनं त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार. काय सांगाल, महाराष्ट्र अशांत झालाय का?
अशांत झाला आहे, परिपूर्ण अशांत झाला आहे. बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आत ह्या महाराष्ट्र शासनाला एवढी जाग येत नाही की सहा वर्षाच्या मु मुलीवर अत्याचार होतोय आणि सरकार हे डोळे झाक करत आहे. तसंच दुसरा मालवण येथे झाल्या शिवछत्रपतीच्या पुतळ्याचा गेल्या आठ महिन्यापूर्वी जो पुतळा उभारला त्या पत्र्याची पुतळ्याची असली दुर्दशा केली, त्या ठेकेदाराला शिक्षा झालीच पाहिजे. व महा महाराष्ट्र शासनाने जे ते आपलं म्हणजे काम केलं आहे, खोटारडेपणाचं काम केलं आहे, पुत पुतळ्यासंदर्भात जो कोण केलं त्याचा जाहीर निषेध म्हणून आज आम्ही रेणापूर तसेच औसा तालुक्यात सत्तर वर्षीय महिलेवर आज या सरकारचं काय चाललं आहे, आज महिलावर अत्याचार होत आहेत, शासन कुठल्या कामाला लागले, शासनाला कुठल्याच याचं गांभीर्य येत नाही. असं जर यांनी मासुडीच्या ह्याच्या कोपर्डीच्या प्रकरणात शिक्षा जर आरोपीला केली असती तर आज हे प्रकरण उद्भवत नसतं. रोजच्या रोज महिला झालं, कुठं वर्ध्याला होते, कुठं सोलापूरला होते, लातूरला होते, असा हा महाराष्ट्र भयभीत झालेला आहे. या भयभीत झालेल्या महाराष्ट्राला जाग येण्यासाठी आज राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टी रेणापूर तालुका तालुक्याच्या वतीने आज रेणापूर शहरची बंद हक्क दिली आहे व माझ्या गाव गाव शहरवासियांनी या बंदला परिपूर्ण पाठिंबा असून आज ह्या शासनाने जो चिमुरडीवर अत्याचार केला या नराधमाला लवकरात लवकर फाशी दिली पाहिजे. तसेच जो मालवण येथील शिवाजी महाराज ठेकेदार आहे त्या ठेकेदारावर कारवाई होऊन कारवाई झालीच पाहिजे. तसेच औसा तालुक्यातील सत्तर वर्षीय महिला जो आहे महिला आहे आपली, त्या भगिनीवर अत्याचार झाला त्या पण आरोपीला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. अशा या सरकारला आमच्या राष्ट्रवादी कॉंग्रेस पार्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
मला मला सांगा, महाराष्ट्र आधीही अनेक जणांच्या सत्ता होत्या, मात्र या काळामध्ये थोड्याशा घटना वाढलेल्या दिसत आहेत का?
शंभर टक्के वाढल्यात ना. ह्या सरकारला त्याचं गांभीर्य घ्यायचंच नाही, कारण काय ह्यांना फक्त ह्यांचं सरकार वाचवण्याचं पडलं आहे, ह्यांना कुठं खोके घेऊन बाहेर जाऊन आपलं सरकार वाचण्याचं पडलं आहे, कुणावर अत्याचार होईल, शेतकऱ्यावर अन्याय होतं, शेतकरी आणखीन विमा भेटलेला नाही. अशा सरकार सरकारला कुठलंच गांभीर्य नाही.
संजयजी शेटे यांच्या मार्गदर्शनात बालाजी कदम यांच्या नेतृत्वाखाली तालुका अध्यक्ष आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे बालाजी कदम यांच्या नेतृत्वात आज रेणापूरमध्ये महाराष्ट्रात पहिल्यांदा रेणापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्र रेणापूर तालुका बंदची हाक दिलेली आहे आणि हे आम्ही यशस्वी करणार आहोत की याच्यात संबंधित गुत्तेदार असेल त्याला काळ्या यादीत टाकावं, संबंधित मंत्री असेल त्याचं रेजिग्नेशन घ्यावं व संबंधित जे काही सरकारी दस्तावेज असतील, काय त्यांचे अफरातफर केलेले असेल, ते जेवढे बी काय प्रशासकीय अधिकारी येतील संबंधित सगळ्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सर्व्हिसून सस्पेंड करण्यात यावे, ही आमची प्रामुख्यानं भूमिका आहे.
अतिशय हा सगळा गंभीर प्रकार आहे. एकंदरीत महाराष्ट्रामध्ये येऊ घातलेल्या ज्या निवडणुका आहेत आणि या निवडणुकावरती अशा पद्धतीनं जर महाराष्ट्र शांत होत असेल तर या लोक विधानसभेच्या निवडणुकावर त्याचा मोठा परिणाम होईल. आणि त्याचबरोबर जे कोण गुत्तेदार असेल किंवा संबंधित जी यंत्रणा असेल त्यांच्यावरती चौकशी बसवणे तेवढं महत्त्वाचं आहे. संबंधितांनी माफी मागितली आहे, माफी मागण्याची त्यांची तयारी आहे, नतमस्तक होण्याची तयारी आहे. मात्र जो महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमीला शिवप्रेमींच्या मनामध्ये जो दुःख आता निर्माण झालं आहे त्याला नेमकं त्याची भर कोण करणार हा प्रश्न उपस्थित होत आहे. माझे सहकारी शिंदेसह मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak, रेणापूर.